आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी रमाई आणि इंदिरा आवास योजनेतील घरांच्या जप्तीचा आदेश काढल्याच्या निषेधार्थ Maharashtra लोकाधिकार समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावरती तीव्र निदर्शने. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांनी रमाई आवास व इंदिरा आवास योजनेतील घरांच्या जप्तीचा आदेश काढल्याच्या विरोधात आज Maharashtra लोकाधिकार समितीच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावरती तीव्र निदर्शने करण्यात आलीत. यावेळी जप्तीच्या आदेशाची होळी करण्यात आली. मागणीचे निवेदन स्वीकारण्यासाठी जिल्हाधिकारी आंदोलनस्थळी न आल्याने संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचे गेट तोडण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठी झटापट झाली. हा गोंधळ जवळजवळ 10 ते 15 मिनिटे सुरू होता. त्यानंतर हे निवेदन जिल्हाधिकारी यांच्याऐवजी शिपाई यांच्या हस्ते स्वीकारावे असे आंदोलकांनी पोलीस अधिकाऱ्यांना सांगितले, पण कार्यकर्त्यांनी दगडरूपी जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आले. गेल्या काही दिवसामध्ये जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी रमाई व इंदिरा आवास योजनेतून जी घरे शासनाने दिली होती ती बँकांना ताब्यात देण्याचे बेकायदेशीर आदेश केलेत. बँकांनी मागणी केली ताब्याची, त्यावेळेला कोणतीही शहानिशा केली नाही आणि अशा बेकायदेशीर आदेशाला आमच्या माध्यमातून पत्रव्यवहार हरकती घेतल्या गेल्या. अशा हरकतीवरती कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणाची उत्तरे दिलीत. बँकांनी माझ्याकडे आदेश मागितला, मी आदेश दिला, तुम्ही अपिलात जा. शासनाने दिलेली घरेसुद्धा डोळेझाकपणा करून स्वतःची जबाबदारी झटकून गरिबांची, शेतकऱ्यांची घरे काढून घेऊन वित्तीय संस्थांच्या ताब्यात देण्याची सावकारी जिल्हाधिकारी करत असल्याचा आरोप यावेळी संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
लोकाधिकार समितीच्या माध्यमातून योगेश वाघमारे, नंदकुमार लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी आम्ही धरणे निदर्शने आंदोलन केलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी रमाई आवास आणि इंदिरा आवास योजनेतली जी घरं शासनाने दिली होती ती बँकांना ताब्यात देण्याचे बेकायदेशीर आदेश केले. बँकांनी मागणी केली ताब्याची, त्यावेळेला कोणतीही शहानिशा केलेली नाही आणि अशा बेकायदेशीर आदेशाला आमच्या माध्यमातून पत्रव्यवहार हरकती घेतल्या गेल्या. अशा हरकतींवरती ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणाची उत्तरं दिली आहेत की मी बँकांनी माझ्याकडे आदेश मागितले, मी आदेश दिले, आता तुम्ही अपिलात जा. म्हणजे शासनाने दिलेली घरंसुद्धा डोळेझाकपणा करून स्वतःची जबाबदारी झटकून लोकांची, गरिबांची घरं शेतकऱ्यांची घरं काढून घेऊन वित्तीय संस्थांच्या ताब्यात देण्याची सावकारी ह्या जिल्हाधिकारी करतोय, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे नोंदवला आहे. इथे जिल्हाधिकाऱ्यांचा कोणीही प्रतिनिधी उपस्थित नव्हता. नायब निवासी तहसीलदार येत होते, पण आमचं म्हणणं असं आहे, हे सगळे लोक बेजबाबदार आहेत, यांना कायदा कळत नाही, हे लोक दगड आहेत. म्हणून आम्ही शिपायाला निवेदन देणार होतो. शिपाई आला तर यांना लाज वाटायला लागली. सबब आम्ही दगडाला निवेदन दिलेलं आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी दगड आहे. आणि राजकीय नेत्यांना, पालकमंत्र्यांना माझी एक विनंती आहे, या दगडाला लवकरात लवकर कुठच्या तरी गडग्यावर नेऊन ठेवा, किमान तो शेतीचं संरक्षण करेल. इथे बसवलात तर तो लोकांची शेती काढून घेण्याचे धंदे करील. हे धंदे संरक्षित करण्याचं काम इथल्या राजकीय नेत्यांचं, पालकमंत्र्यांचं.
ठीक आहे, ओके ओके ओके.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.